इथे बघणार फिनिशिंग तर इथे पायपिंगचं काम केलेलं आहे मित्रांनो. आणि जर मी तुम्हाला दाखवू नॅक तर नॅक तर ह्याच्याकरता ब्युटिफुल आहे. आणि जर तर अशा कॉन्सेप्टमध्ये मार्जिन पण चांगली मिळत असते आणि प्रॉफिट पण चांगलं मिळत असते. bridal lehenga तुम्ही ह्याला बोलू शकता आणि ह्याच्यासोबत आमच्याकडे Sider लेहंगा पण आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं स्वागत करते अजमेरा फॅशनमध्ये, जी सुरतातली सर्वात मोठी मॅन्युफॅक्चरिंग आहे. आणि आज जो कॉन्सेप्ट मी तुम्हाला दाखवणार आहे म्हणजे एकदम ब्युटिफुल कॉन्सेप्ट तुमच्या संग शेअर करणार आहे मित्रांनो. तर चला जाऊया कलेक्शन पाशी. तुम्ही बघत असणार मित्रांनो, छान असा बनारसी सिल्कमध्ये हा लेहंगा तुम्हाला भेटून जाणार आहे. प्रॉपरली तुम्ही बघत असणार फिनिशिंग एकदम ब्युटिफुल फिनिशिंग तुम्हाला ह्या ह्याच्यामध्ये मिळून जाणार आहे. कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघत असणार तर मल्टी कलरचा थ्रेडवर्क काम केलेलं आहे. आणि तुम्ही बॉर्डर बघत असणार ना, एकदम छान अशी अट्रॅक्टिव्ह काठपदरची तुम्हाला बॉर्डर मिळून जाणार आहे. आणि ही प्रॉपरली जे आहे ना ते कलींचं काम केलेलं आहे. म्हणजे बघा, हे एक कली, दोन कली, तीन कली, प्रॉपरली ही कलीचं काम केलेलं आहे. घेरा खूप मोठा तुम्हाला मिळून जाणार आहे. स्टोन वर्कचं काम केलेलं आहे मित्रांनो. ब्युटिफुल कॉन्सेप्ट तुम्हाला भेटणार आहे. आणि ह्याच्यासोबत तुम्हाला सेम टू सेम टोन मध्ये तुम्हाला ब्लाऊज मिळणार आहे. तर तुम्ही बघत असणार हा ब्लाऊज तुम्हाला प्रॉपरली लेंथ मध्ये मिळून जाणार आहे. तिथे पण तुम्हाला जरीचं काम केलेलं आहे आणि लेस पट्टी मिळून जाणार आहे. आणि ह्याच्या संग बनारसीमध्ये तुम्हाला बनारसी लेहंगामध्ये मित्रांनो तुम्हाला इथे मिळणार आहे बनारसीचा लुक एकदम ब्युटिफुल कॉन्सेप्ट मध्ये तुम्हाला हा दुपट्टा मिळून जाणार आहे. इथे पण तुम्ही बघत असणार तर मल्टी थ्रेड वर्कचं काम केलेलं आहे. प्रॉपरली फिनिशिंग सोबत इथे तुम्हाला मिळून जाणार आहे. इथे बघणार फिनिशिंग तर इथे पायपिंगचं काम केलेलं आहे मित्रांनो. हा कॉन्सेप्ट खूप ब्युटिफुल आहे. असे कॉन्सेप्ट तुम्ही ठेवू शकता तुमच्या शॉपवर. अजून एक कलेक्शन मित्रांनो तुम्हाला हॅवी मध्ये दाखवते, तर तुम्ही बघत असणार हॅवी कॉन्सेप्ट मध्ये ही व्हेरायटी तुमच्यासाठी मित्रांनो. तुम्ही बघत असणार नेट बेसवर हॅवी नेटवर हा काम केलेला आहे, एकदम स्टोन वर्क काम केलेलं आहे, मिरलचं काम केलेलं आहे. तुम्ही बघत असणार एकदम मिरल वर्क केलेला आहे. प्रॉपरली फिनिशिंग सोबत ही व्हेरायटी तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि ह्याच्यासोबत तुम्हाला मिळणार आहे दुपट्टा. तर दुपट्टा पण तुम्हाला हॅवी नेट कॉन्सेप्ट मध्ये तुम्हाला दुपट्टा मिळणार आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला नेटचा दुपट्टा दाखवते. तिथे पण तुम्ही बघणार तर एकदम छान असा ब्युटिफुल कॉन्सेप्ट तुम्हाला मिळणार आहे. थ्रेड वर्कचं काम केलेलं आहे आणि स्टोन वर्कचं काम केलेलं आहे, मिरलचं काम केलेलं आहे. लेस बघत आहे तर एकदम फिनिशिंग सोबत तुम्हाला लेस मिळणार आहे, पायपिंग सोबत तुम्हाला लेस मिळणार आहे आणि लेंथ पण तुम्हाला प्रॉपरली मिळून जाणार आहे. आणि जर मी तुम्हाला दाखवू नॅक तर नॅक तर ह्याच्याकरता ब्युटिफुल आहे. आणि जर असा कॉन्सेप्ट आपण ब्रायडल जे असतात त्यांनी घातलं तर खूप सुंदर दिसणार आहेत, कारण की हा जो कॉन्सेप्ट आहे ना एकदम हटके कॉन्सेप्ट आहे. तुम्ही बघत असणार हा नेक डिझाईन तुम्हाला प्रॉपरली मिळून जाते फिनिशिंग सोबत. आणि नेकमध्ये पण मित्रांनो प्रॉपरली तुम्हाला डिझाईन केलेलं आहे. इथे मटका गला दिलेला आहे आणि वर्क तुम्ही बघत असणार तर एकदम खाटली वर्क तुम्हाला मिळून जाणार आहे, मिरर वर्क मिळून जाणार आहे. सिल्वर बेस मध्ये हा काम केलेला ब्युटिफुल कॉन्सेप्ट, हा कलेक्शन ब्युटिफुल आहे. आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर चार्ट पाहिजे असेल तर कलर चार्ट पण आपल्याकडे अवेलेबल आहे. म्हणजे तुम्हाला रेड, मरून जो तुम्हाला रिक्वायरमेंट असेल ना ते सर्व कॉन्सेप्ट इथे तुम्हाला भेटून जाणार आहे. अजून एक हॅवी लुक मध्ये मी तुम्हाला दाखवते लेहंगाचा कलेक्शन. तुम्ही बघत असणार एकदम ब्युटिफुल कलेक्शन तुम्हाला हा मिळून जाणार आहे मित्रांनो. तुम्ही बघत असणार ना तर इथे जे आहे ना ते सिक्वन्सचं काम केलेलं आहे, एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे. एकही जागा तुम्हाला प्रॉपरली खाली नाही मिळणार आहे. एवढा भरून म्हणजे जर तुम्हाला एकदम ब्रायडल लुक पाहिजे असेल किंवा तुम्हाला लग्नाप्रसंगामध्ये असे लेहंगे वेअर करायचं असेल ना, तर हा कॉन्सेप्ट तुमच्यासाठी तुम्ही ठेवू शकता. इथे तुम्ही बघणार तर एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे आणि जिथे पट्टा येणार आहे, आपला कमरचा भाग येणार आहे, तिथे पण तुम्हाला इथे पायपिंगचं फिनिशिंग सोबत मिळून जाणार आहे. आणि तुम्हाला जो कपडा मिळणार आहे तो वेल्वेट बेसमध्ये मिळणार आहे. आणि वेल्वेट पण आहे ना, 90% वेल्वेट जो असतो ना कपडा, तो जो रिच लुक देत असतो ना, तो कपडा इथे प्रॉपरली तुम्हाला भेटणार आहे. आणि जर मी तुम्हाला दाखवू ह्याचा ब्लाऊज पीस, तर तुम्हाला ब्लाऊज पीस पण एकदम म्हणजे गला पॅटर्न सर्व रेडीमेडच येणार आहे, तुम्हाला फक्त स्टिच करायचं असतं. तर तुम्हाला मी दाखवते ब्लाऊज पण खूप सुंदर तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळून जाणार आहे. प्रॉपरली फिनिशिंग सोबत ही वस्तू तुम्हाला मिळून जाणार आहे डायरेक्टली मॅन्युफॅक्चरिंग पासून अजमेरा फॅशन मधनं. तर तुम्ही बघत असणार नेकची डिझाईन दिलेली आहे प्रॉपरली, बॅकची पण डिझाईन दिलेली आहे आणि तिथे पण तुम्हाला छोटे छोटे बुटे मिळून जाणार आहे. वेल्वेट कपडा तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो नेटचा दुपट्टा मिळून जाणार आहे आणि तो पण खूप सुंदर पॅटर्न मध्ये तुम्हाला ही व्हेरायटी भेटून जाणार आहे. कारण की ही वस्तू जी आहे ना ती फॅन्सी वस्तू आपण नेहमी नाही घेते, तर अशा कॉन्सेप्टमध्ये मार्जिन पण चांगली मिळत असते आणि प्रॉफिट पण चांगलं मिळत असतं. आणि अशी व्हेरायटी जी आहेत ना मित्रांनो, कमीत कमी म्हणजे लोक एखाद्या दिवशी घालत असतात, बट हे कसं कॉन्सेप्ट असतं मित्रांनो का कधी पण घेणार तर एकदम छान घेणार, एकदम म्हणजे एकदम युनिक कॉन्सेप्ट आपल्याला हवे असेल तर हे कॉन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपवर नक्की मेंटेन करू शकता. शोरूममध्ये अशी व्हेरायटीज आहेत ना खूप महागं मिळतं, कारण की तिथे शोरूम असतं. बट he collection जे आहे ना जर तुम्ही अजमेरा फॅशनमध्ये घेत असाल तर तुम्हाला होलसेलमध्ये भेटून जाणार आहे, कारण की सर्व वस्तू का जे आहेत ना ते आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करत आहे, तर तुम्हाला होलसेलमध्ये मिळून जातं. म्हणजे तुमच्या आणि आमच्यामध्ये जे एक डीलर येतो किंवा एक एजंट असतो किंवा जो दलाल वगैरे म्हणतात ते असतात, ते कोणी नाही येणार. तुम्ही डायरेक्टली मॅन्युफॅक्चरिंगपासून कपडा घेत आहे म्हणून तुम्हाला चांगलेच चांगली मार्जिन भेटून जाणार आहे मित्रांनो. अजून एक लेहंगाचा कॉन्सेप्ट मी तुमच्या संग शेअर करते. bridal lehenga तुम्ही ह्याला बोलू शकता आणि ह्याच्यासोबत आमच्याकडे Sider लेहंगा पण आहे. सिम्पल सोबर मी तुम्हाला काही कलेक्शन दाखवते, बट अजूनही कलेक्शन आहे मित्रांनो, तुम्ही बघत असणार. तर इथे आमचे जे आहे ना पूर्णपणे डिस्प्ले केलेलं आहे, एकापेक्षा एक कलर चार्ट तुम्हाला भेटून जाणार आहे, डिझाईन मिळून जाणार आहे. साईज तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही स्टिच करू शकता. ही सर्व साईज जी असते ना ते सेमी स्टिच आहेत. तर मी तुम्हाला दाखवते हा लेहंगाचा कॉन्सेप्ट. तर तुम्ही मित्रांनो बघत आहे ना हा लेहंगाचा कॉन्सेप्ट ब्युटिफुल तुम्ही बघत असणार, ह्याची डिझाईन एकदम सुंदर दिलेली आहे. आणि इथे तुम्ही बघत असणार पत्तीचं काम केलेलं आहे प्रॉपरली आणि इथे जे आहे ना ते एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे, स्टोन वर्कचं काम केलेलं आहे प्रॉपरली. स्टोन वर्क जे आहे ना मित्रांनो असे निघणार नाही तसं स्टोन वर्कचं काम केलेलं आहे. म्हणजे तुम्ही हा जो कलेक्शन आहे ना नेहमी म्हणजे आपण 4-5 वखत पण घातले ना तरी त्याला काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि असे कॉन्सेप्ट जे आहेत ना खूप महागं मिळतं, बट तुम्हाला अजमेरा फॅशन कडून जे आहे ना खूप स्वस्तात स्वस्त मिळणार आहे, कारण की अशी व्हेरायटी जे आहेत ना ब्युटिफुल कॉन्सेप्टमध्ये मिळून जाणार आहे. डिझाईन पॅटर्न तुम्ही बघत असणार ब्युटिफुल मिळून जाणार आहे. आणि ह्याच्यासोबत तुम्हाला मिळणार आहे दुपट्टा नेट बेसमध्ये. त्याचा लुक पण मी तुम्हाला दाखवते. त्याचा लुक तर जे आहे ना ते अति सुंदर आहे मित्रांनो, तर तुम्ही बघत असणार.
नेट बेसमध्ये हा दुपट्टा प्रॉपरली तुम्हाला फिनिशिंग मिळून जाणार आहे मित्रांनो. तुम्ही बघत असणार डिझाईन तुम्हाला इथे छान अशी डिझाईन तुम्हाला एम्ब्रॉयडरीची मिळून जाणार आहे. मल्टी थ्रेडचं काम केलेलं आहे, पायपिंगचं काम केलेलं आहे. म्हणजे तुम्ही कलेक्शन एकापेक्षा एक बघत आहे मित्रांनो. असे कलेक्शनची खूप सर्व आपल्याकडे डिमांड आहे, कारण की आता जे चालत आहे सण वगैरे येत आहे आणि असे कॉन्सेप्ट आपण घालत असतात. तर हे व्हेरायटी तुमच्यासाठी मित्रांनो. तुम्ही शोरूम मध्ये किंवा आपले दुकान वगैरे आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही असं लेहंगे ठेवा, कारण की हे जे वस्तू का दाखवते ना मित्रांनो चांगलं मार्जिनेबल आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला स्लीवचं पण इथे बघा, तुम्ही इथे स्लीवचं पण तुम्हाला कट केलेलं आहे आणि जे कटोरी असते आपली तर कटोरीची पण कटिंग वगैरे केलेली आहे. म्हणजे हे जे सर्व वस्तू तुम्हाला रेडीमेड मिळणार आहे मित्रांनो. तर तुम्ही बघत असणार बॅग पण तुम्हाला इथे डिझाईन केलेलं आहे. म्हणजे सर्व वस्तू आहे ना मित्रांनो आपण स्वतःनी डिझाईन केलेली आहे, फक्त तुम्हाला स्टिच करायची तुमच्या साईजच्या अकॉर्डिंग. तर असे कॉन्सेप्ट तुम्ही ठेवू शकता, घालू शकता आणि ह्या कॉन्सेप्टमध्ये चांगलं असं मार्जिन मिळून जाणार आहे मित्रांनो. तर अजून एक कॉन्सेप्ट मी तुमच्या संग शेअर करत आहे लेहंगाचा. तुम्ही बघत असणार ना इथे नवरा आणि बायको जे सात फेरे घेत आहे ना त्यांचं कलेक्शन इथे तुम्हाला एकदम ब्युटिफुल लुक मध्ये मिळणार आहे. आणि ही वर्कची गोष्ट करू, एकदम खाटली वर्क तुम्हाला मिळणार आहे, एम्ब्रॉयडरीचं प्रॉपरली फिनिशिंग सोबत काम मिळणार आहे आणि इथे तुम्हाला सिक्वेन्सचं काम मिळत आहे, स्टोनचं काम मिळत आहे, मल्टी थ्रेड वर्कचं काम केलेलं आहे, एम्ब्रॉयडरीचं काम केलंय. म्हणजे तुम्ही एकाच जागेवर एवढं सर्व तुम्हाला एका लेहंग्यामध्ये मिळत आहे मित्रांनो. तर प्रॉपरली तुम्ही बघत असणार फिनिशिंग ब्युटिफुल, एकदम छान तुम्हाला लुक मिळून जाणार आहे. असे कॉन्सेप्टसाठी आपण बुटीक वगैरे मध्ये जात असतो, तिथे जास्तीत जास्त खर्च असतो, म्हणजे कपडा घेऊन या, त्याच्यानंतर सरी सामान घेऊन या, त्याच्यानंतर स्टिच करा, त्याचा खर्च करा आणि आता स्टिच पण हल्ली स्वस्त नाहीये. तर असे कॉन्सेप्ट, रेडीमेड कॉन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपवर नक्की ठेवा, कारण की ही अशी व्हेरायटी सेल होत असते. कारण की हे जे कॉन्सेप्ट आहे ना मित्रांनो, नेहमी लग्न प्रसंगामध्ये किंवा काही कार्यक्रमामध्ये चालत असताना असे कॉन्सेप्टसाठी लोक खूप इकडे तिकडे जात असतात, बट तुमच्या दुकानावर असे कॉन्सेप्ट तुम्ही ठेवू शकता. तर ही वस्तू तुमच्याच दुकानावर जाणार. तुम्ही बघत असणार रेडीमेड तुम्हाला प्रॉपरली तुम्हाला फिनिशिंग सोबत मिळणार आहे, बॅग तुम्हाला भेटून जाणार आहे, नेकची डिझाईन तुम्हाला प्रॉपरली भेटून जाणार आहे, सिक्वेन्सचं काम केलेलं आहे आणि जे कपडा जो आहे ना वेल्वेट बेसमध्ये मिळून जाणार आहे. ह्याच्यासोबत तुम्हाला मिळणार आहे नॅट. तर हा नॅट मी तुम्हाला दाखवते. नॅटमध्ये पण म्हणजे तुम्हाला जो दुपट्टा मिळतो ना तो एकदम सिंपल सोबत नाही मिळत आहे मित्रांनो, काही हटके मिळतो आहे, युनिक मिळतंय. जर तुम्ही बघत असणार दुपट्ट्याचं कलेक्शन ब्युटिफुल कलेक्शन तुम्हाला मिळून जाणार आहे. इथे पण तुम्हाला थ्रेड वर्क केलेला मिळून जाणार आहे, मल्टी थ्रेड वर्क मिळून जाणार आहे, एम्ब्रॉयडरी मिळून जाणार आहे, पायपिंग मिळून जाणार आहे. प्रॉपरली ही वस्तूमध्ये तुम्हाला फिनिशिंग दिसत असेल मित्रांनो. आणि मी तुम्हाला दाखवते हा बुट्टा, नॅटमध्ये पण तुम्हाला हा बुट्टा मिळून जाणार, म्हणजे दुपट्टा पण तुम्ही आहे ना कोणत्या पण हिसाबाने घेऊ शकता, वन साइड घेऊ शकता किंवा तुम्ही टू साइड पण आपण असं वेअर करतो तसं घेऊ शकता, किंवा तुम्हाला काही त्याच्यामध्ये काही युनिक करायचं असेल तरी तुम्ही हे कलेक्शन ठेवू शकता आणि तुमच्या बिझनेसला अजून पुढे घेऊन जाऊ शकता. कारण की हे जे वस्तू काय ना मित्रांनो चांगले असे मार्जिन देत असतात, तर असे कॉन्सेप्ट तुम्ही नक्की तुमच्या बिझनेसमध्ये ऍड करा, प्रॉफिट तुम्हाला नक्की 100% होणार आहे मित्रांनो.
तर आजचे कलेक्शन, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन कलेक्शन सोबत, नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.